नमस्कार, मी सलोनी आणि आपण पाहत आहात LBC news. आजच्या प्रमुख बातम्यांकडे वळूया. चांडक विद्यालयात आपत्ती व्यवस्थापन उपक्रम, विद्यार्थ्यांना मिळाले संकटाशी लढण्याचे धडे. मलकापूरमधील लीलाधर भोजराज चांडक विद्यालयात विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रमाअंतर्गत आयोजित रंगीत तालीमेमुळे विद्यार्थ्यांना आपत्कालीन परिस्थितींमध्ये कसे वागावे याचे प्रत्यक्ष प्रशिक्षण मिळाले. या उपक्रमात नगरातील रचना गॅस अँड अप्लायन्सेस यांच्या वतीने कुणाल येवतकर आणि सचिन गायकवाड यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी गॅस सिलेंडरमुळे उद्भवणाऱ्या संभाव्य अपघातांविषयी विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण माहिती दिली. विशेष म्हणजे त्यांनी स्वयंपाकघरातील सुरक्षितता आणि तातडीच्या उपाययोजना यावर प्रकाश टाकला. विद्यार्थ्यांसाठी प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून गॅस सिलेंडरच्या रेग्युलेटरजवळ लागलेली आग विझवण्याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. प्लास्टिक बकेटच्या मदतीने आग विझवण्याचा सराव करून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव मिळाला. तसेच अग्निशामक फायर एक्सटिंग्विशर च्या सहाय्याने आग नियंत्रण तंत्र शिकवण्यात आले. यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढला आणि संकटसमयी योग्य निर्णय घेण्याची क्षमता विकसित झाली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनानंतर विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जयंत राजूरकर यांनी कुणाल येवतकर आणि सचिन गायकवाड यांचा सन्मान केला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचे प्रत्यक्ष प्रशिक्षण मिळाले आणि भविष्यात अशा प्रसंगांना धैर्याने सामोरे जाण्याची तयारी झाली. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा LBC news.